एक स्थानच्या सहाचा वर्ग करायचा आपल्याला. सहाचा वर्ग किती? छत्तीस. सहाचा वर्ग छत्तीस. पण ह्या राहिलेला तीनचा पण वर्ग करायचा. नऊ, तीनचा वर्ग असतो नऊ. तीनचा वर्ग किती? नऊ. आता ही झाली पहिली स्टेप. पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं? एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा आणि अलीकडच्या पण संख्येचा वर्ग करायचा. ही झाली पहिली पायरी. आता दुसऱ्या पायरीमध्ये काय करायचं आपल्याला? एकक स्थानी शून्य द्यायचं. प्रत्येक वेळेस इथं दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला एकक स्थानी शून्य द्यायचं आणि मग नंतर त्यानंतर काय करायचंय? ह्या दोघांचा आणि ह्या दोनचा गुणाकार करायचा आहे. बघा, तीन गुणुले सहा गुणुले दोन असा गुणाकार करायचा आपल्याला. <coughs> बघा, तीन सम अठरा आणि अठरा दुने छत्तीस. मग हे छत्तीस इथं लिहायचं आणि ह्या दोघांची बेरीज करायची. बघा, सहा शून्य सहा, सहा तीन नऊ आणि नऊ तीन बारा, म्हणजे छत्तीसचा वर्ग किती आला?